तुम्ही हे परीक्षा व्हायच्या आतमध्ये तुमची पर्यायी व्यवस्था करा.
पर्याय पर्याय व्यवस्था, हा, राईट.
ही परीक्षा झाल्याच्या नंतर आम्ही
परीक्षा होऊस तर तरी तिथं ठेवावं लागणार.
बस.
लेकरं परीक्षा झाल्याच्या नंतर ह्या हॉस्टेलमध्ये ठेवणार नाही.
हा, तोपर्यंत दुसरी.
हे असा पर्याय काढू शकतो.
हा.
आता आपण त्यांना बी ताणण्यात मज्जा नाही ना, आपली ताणून घेण्यात मज्जा नाही.
नाही नाही, लगेच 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 कोणतं?
नाही सगळ्यात खरं आहे का खोटं? महिन्यामध्ये एक्झाम कंप्लीट होऊन जातील आणि त्या हॉस्टेलमध्ये काय अ, राहू शकतात त्या दोन महिने, तोपर्यंत तुम्ही पर्यायी व्यवस्था करावी.
आलेली आणि आज पावसाळ्याचे दिवस असताना त्या पोरी जाणार कुठं ना? त्यांची शासनाला व्य- व्यवस्था करणं गरजेचंच आहे का? सिव्हिल हॉस्पिटल आहे, सगळ्या फॅसिलिटी दिलेली आहेत. पी डब्ल्यू डीला त्यांच्याकडे त्याचा सगळा निधी आलेला आहे. या निधीचा त्यांनी का वापर केला नाही? एक महिन्यांनी साधी डागडुगी करून घेऊ नये. ठीक आहे, एक महिन्यामध्ये सगळं कन्स्ट्रक्शन करणं गरज होऊ शकत नाही, हे आम्हालाही मान्य आहे. परंतु त्या ठिकाणी त्यांचं लॅट्रिन असेल, त्या ठिकाणी त्यांचे कॉट असतील, त्या त्या ठिकाणी त्यांचा वीज पुरवठा असेल, जेणेकरून त्या पोरींना यांचं आरोग्य जर आज तुम्ही धोक्यात ठेवत असाल तर भविष्यातील आरोग्य त्या कशा देणार ना? कारण त्या आरोग्य सेवेसाठी त्या तिथं आलेल्या आहेत, उद्याच्या भविष्याचे ते आरोग्य दूत म्हणून काम करणारे आहेत. आणि अशी परिस्थिती जर सगळी असेल, या पोरीच जर तिथं सुरक्षित नसतील आणि यांच्यासाठी शासनाने दिलेल्या सगळ्या निधीचा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी जर वापर होत नसेल तर याचं करायचं काय? हा सगळा प्रश्न खूप मोठा ऐरणीवर आहे. मला काहीही घेणं देणं नाही. तिथल्या मुलींना सगळी व्यवस्था मिळाली पाहिजे. त्यांना जे काही शासनाने त्यांच्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्याच्यासाठी त्यांची तात्पुरतीच ते सगळी सोय करून द्यावी. एखाद्या जरी लेकराचा त्याच्यामध्ये जर बळी गेला तर यामध्ये संबंधित अधिकारी, संबंधित प्रशासन, संबंधित वैद्यकीय अधिकारी.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
तर एकंदरीत पाहायला गेलं तर त्यांना ना कुठली व्यवस्था आहे, ना लाईट आहे, पाणी आहे, ना बाथरूम आहे, ना त्यांची कुठलीच स्वच्छता इथे म्हणजे पूर्णच होत नाही आहे. अशा ठिकाणी जर काही मुली आपल्या राहत असतील किंवा आपले पाल्य राहत असतील तर एक पालक म्हणून किंवा एक समाजाचा भाग म्हणून आपण करणार काय, याच्यावरती प्रश्न निर्माण होतो. जर जिल्हा रुग्णालयामध्ये जर अशी व्यवस्था असेल तर बाहेरच्या ठिकाणी कशी व्यवस्था असेल याचाही प्रश्न येतो. दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर प्रश्न येतो की मुलींच्या सुरक्षिततेचा. जर मुली येणं जाणं करत असतील किंवा बाहेर राहणार असतील तर उद्या अनुचित प्रकार मुलींसोबत घडला तर त्याला जबाबदार कोण?
मध्ये आहे, त्या एक महिला आहेत. वेळोवेळी त्यांना वॉशरूमला वगैरे ज्या मंथली प्रॉब्लेम्स असतात, अशा वेळेला जेव्हा बाथरूमला जावं लागतं तेव्हा त्यांना पन्नास वेळेला विचार करावा लागतो. झोपण्यासाठी व्यवस्थित त्या ठिकाणी सुविधा नाही आहेत. राहायला प्रश्न लाईटीचा, तर लाईट कसल्याही प्रकारची तिथं अवेलेबल नाही आहे. दोन महिन्यावर परीक्षा येऊन ठेपलेले आहेत. एक महिन्याची सुट्टी दिली होती. ठीक आहे, तुम्ही एक महिन्यामध्ये जर कन्स्ट्रक्शन नाहीत करत आणि होऊही शकत नाही एक महिन्यामध्ये कन्स्ट्रक्शन, पण तुम्ही पर्यायी व्यवस्था करा ना. आज त्या पालकांकडे पैसे नाही आहेत म्हणून त्यांनी तिथं ठेवलेलं आहे. कुठल्या प्रकारचे ते कशा प्रकारे ते पैसे तिथं पेड करते, हा मला शासनाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. आज त्यांच्या आरोग्याचा प्रश्न मला शासनाला विचारायचा आहे, कारण आरोग्याची संबंधित जी बिल्डिंग आहे जिथं आरोग्य सेविका राहणार आहेत, त्यांचं आज तुम्ही आरोग्य धोक्यात टाकतायत, तर त्यांना तुम्ही कशा प्रकारे प्रोटेक्शन करणार आहेत, हा प्रश्न मला सरकारला विचारायचा आहे.